नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कोलकाता येथील आरजीकर वैद्यकीय महाविद्यालयातील प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर झालेल्या निर्घृण बलात्कार आणि हत्येचा सर्वत्र निषेध होत असतानाच मुंबईजवळील बदलापूरला दोन शाळकरी मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचारानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. महाराष्ट्रात असंख्य महिलांवरील अत्याचाराच्या अनेक घटना दिवसेंदिवस समोर येतात. यामुळे राज्यातील महिलांच्या सुरक्षिततेबाबत प्रश्न निर्माण होतात. महिलांच्या अत्याचाराच्या संदर्भात घडलेल्या घटनांच्या निषेधार्थ विविध राजकीय नेत्यांकडून तसेच समाजातून आंदोलन केली जातात, त्यासोबतच संतप्त प्रतिक्रियाही येत आहेत. मात्र या सगळ्या प्रकरणात राजकीय नेते आपापली पोळी भाजून घेत असल्याच्या भावना सामान्य जनतेकडून व्यक्त केल्या जातात. मात्र या सगळ्या प्रकारात मानवी जीवाची प्रतिष्ठा पायदळी तुडविली जातीये या शंकाने. यावर राज ठाकरेंनी पत्रकार परिषदेत दोन हजार सतरा पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत किती अत्याचाराच्या घटनांची नोंद झाली याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. तसेच यावेळी त्यांनी मुंबईत विनयभंगाचे सर्वाधिक गुन्हे नोंदवण्यात आले असल्याचं सांगितलंय. त्या पाठोपाठ पुणे आणि नागपुरात बलात्कार, अपहरण, हुंडाबळी, विनयभंग, अनैतिक व्यापार याबद्दलच्या गुन्ह्यांची नोंद अधिक आहे. तर मुंबईत विनयभंगाचे सर्वाधिक गुन्हे हे नोंदवण्यात आले आहेत. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या माहितीनुसार शासनाने अनेक योजनांच्या घोषणा केल्या, त्यानंतरही महिलांवर अत्याचार होत आहेत. दोन हजार तेवीस चोवीसच्या आकडेवारीनुसार मुंबईत विनयभंगाचे सर्वाधिक गुन्हे नोंदवण्यात आले. त्यानंतर पुणे, नागपुरातील गुन्हे अधिक आहेत. बलात्कार, अपहरण, हुंडाबळी, विनयभंग, अनैतिक व्यापार आदी गुन्हे घडतात. राज ठाकरे यांनी सांगितलेल्या आकडेवारीनुसार दोन हजार सतरामध्ये राज्यात चार हजार तीनशे वीस बलात्कार झाले होते, तर दोन हजार अठरामध्ये राज्यात चार हजार नऊशे चौऱ्याहत्तर बलात्कार झाले. त्या पाठोपाठ दोन हजार एकोणीसमध्ये राज्यात पाच हजार चारशे बारा बलात्कार झाले आणि दोन हजार वीस पासून बलात्काराचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढायला सुरुवात झाली. दोन हजार वीस मध्ये राज्यात चार हजार आठशे शेहेचाळीस बलात्कार झाले. त्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये राज्यात पाच हजार नऊशे चोपन्न बलात्कार झाले व दोन हजार बावीस मध्ये राज्यात सात हजार चौऱ्याऐंशी बलात्कार झाले, तर दोन हजार तेवीस मध्ये राज्यात सात हजार पाचशे एकवीस बलात्कार झाले. एवढी प्रकरणाची नोंद पोलीस स्टेशनला आहे. महाराष्ट्रातील या आकडेवारीनुसार दर तासाला एक गंभीर गुन्हा नोंदवला जातो. हे केवळ नोंद झालेले गुन्हे, नोंद नसलेले गुन्हे अधिक असतील. असे कित्येक गुन्हे आहेत ज्याची नोंद झालेली नसेल. उत्तर प्रदेशाखालोखाल महाराष्ट्रात अधिक प्रकरणं समोर आली आहेत. राज्यात दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस या काळात अठरा वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या महिला बेपत्ता झाल्याची एक लाख आठशे बेचाळीस प्रकरणे आहेत. ही संपूर्ण मांडलेली आकडेवारी पाहता देशभरात महिलांच्या सुरक्षाबाबत भयावह परिस्थिती निर्माण झाल्याचं चित्र दिसतंय. बाकी आपल्याला आपल्या सुरक्षा व्यवस्थेबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.